दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी औसा नगरपरिषद नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून शेख परवीन नवाबुद्दीन यांचा अर्ज राष्ट्रवादीचे आमदार विक्रम काळे व माजी नगराध्यक्ष अफसर शेख, प्रदेश सचिव मुर्तुजा खान, तालुका अध्यक्ष दत्तात्रय कोळपे, माजी नगराध्यक्षा कीर्तिताई कांबळे, मेघराज शेख यांच्या उपस्थितीत औसा तहसील कार्यालय येथे निवडणूक अधिकारी घनश्याम अडसुळे यांच्याकडे दाखल करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. इंडिया स्टार न्यूज नाईन मराठी, महाराष्ट्र, औसा. जाणून घेऊया सविस्तर माहिती.
राज्यामध्ये सर्वत्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत. आज औसा नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वतीनं आणि सहकारी पक्षाच्या वतीनं आज नगराध्यक्षपद आणि बाकी नगरसेवक पदाच्या उमेदवारीचे अर्ज दाखल करण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. यापूर्वी मध्यंतरीच्या काळात बराच कालावधी ह्या निवडणुका रखडलेल्या होत्या. कोरोना असेल, इतर काही का कारणं असतील, त्यामुळे त्या लांबलेल्या होत्या. परंतु आता ह्या निवडणुका होतच आहेत. आज सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे राज्या देशामध्ये बिहार विधानसभा मतदारसंघाची निवडणूक होती आणि त्याचा पण निकाल आता तुम्हीच आम्हाला दाखवलेला आहे. घवघवीत असं यश त्या ठिकाणी महायुती सरकार स्थापन होण्याचं काम नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी होतं. ही सुद्धा आम्हा महायुतीतला एक घटक पक्ष म्हणून आम्हाला आनंदाची बाब आहे. निश्चितपणानं औसा नगर परिषदेवरती यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सत्ता होती. अफसर बाबा शेख आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी मिळून या शहराचा विकास करण्याचं काम केलं. नव्हे तर सर्व जाती धर्माला सोबत घेऊन विकास करण्याचं काम केलं आणि राज्यामध्ये पहिला पॅटर्न औसा पॅटर्न या राज्यामध्ये राबवला गेला. दरवेळेस आपण एक ठराविक विशिष्ट घटकाला आपण त्या ठिकाणी नगराध्यक्ष पद असेल, उपनगराध्यक्ष पद असेल, ही महत्वाची खुर्ची देतोय. परंतु आमच्या अफसर बाबांनी एक नवीन पॅटर्न निर्माण केला होता. दरवर्षी एका वेगळ्या समाजाच्या उमेदवाराला त्या ठिकाणी प्रतिनिधित्व द्यायचं म्हणून दरवर्षी एक नगराध्यक्ष वेगळा, अशा पद्धतीनं त्यांनी या देशामध्ये नव्हे तर महाराष्ट्रात पहिला नगर परिषद ही औशाची असेल की ज्यांनी हा पॅटर्न राबवला आणि वेगवेगळ्या घटकातल्या जाती धर्माच्या उमेदवाराला नगराध्यक्ष पदावरती बसवण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं होतं. मला वाटतं महाराष्ट्रात अनेक वेळेला निवडणुका होतात, शब्द दिले जातात, तुम्हाला नगराध्यक्ष करू, उपनगराध्यक्ष करू, अडीच वर्षांना तुम्हाला संधी देऊ, परंतु ही संधी प्रत्यक्षात उतरवण्याचं काम कुणी केलं असेल तर ते अफसर बाबा शेख यांनी केलेलं आहे. त्यामुळं माणूस हीच आमची जात असं समजून सर्वाला सोबत घेऊन जाण्याचं काम अफसर बाबा शेख त्या ठिकाणी करतात. आज मला खात्री आहे की आमचे नगराध्यक्ष आणि आमचे सर्व उमेदवार हे औसा नगर परिषदेच्या पुन्हा या जनतेची सेवा करण्यासाठी त्यांना संधी देण्याचं काम ही औशाची सुजाण जनता करेल, यामध्ये मला निश्चितपणाने शंभर टक्के आत्मविश्वास आहे.
औसा नगरपालिकेत गेल्या दोन हजार दोन पासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा क्रमांक एकचा पक्ष राहिलेला आहे आणि एकूण मताच्या टक्केवारीमध्ये दोन हजार दोन, दोन हजार सहा, दोन हजार अकरा आणि दोन हजार सोळा या सलग निवडणुकामध्ये जो पर्सेंटेज, जो टक्केवारी होती मतांची, ते सुद्धा क्रमांक एक ची राहिलेली आहे. माझे नेते अजितदादा पवार साहेब यांनी आणि तसेच आमचे मंत्री महोदय बाबासाहेबजी पाटील, संजयजी बनसोडे आणि विक्रम काळे साहेब यांनी सततच या ठिकाणी मार्गदर्शन, सहकार्य नगरपालिका औसा यांना केलेलं आहे. या नगरपालिकेला स्वतःची इमारत नव्हती. अजितदादा पवार साहेबांनी दोन हजार नऊ साली या इमारतीचं उद्घाटन केलं. तेव्हापासून ते पाणी पुरवठा पन्नास कोटीची जी योजना माकणी औसा तिथपर्यंत दादांचा या ठिकाणी लक्ष या औसा नगरपालिकेवर आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की औसा नगरपालिका निश्चितपणे राष्ट्रवादीच्या ताब्यात राहील आणि त्यासोबत दोन हजार सोळा मध्ये आम्हाला थेट नगराध्यक्ष मला संधी दिली असताना सुद्धा चार नगराध्यक्ष बनवण्याचं आपण काम केलं. त्यामध्ये आपण जावेद शेख असू द्या, मेहराज शेख असू द्या, ओबीसी प्रवर्गाचे अलीशेर कुरेशी आणि माझ्या मागासवर्गीय भगिनी कीर्तिताई कांबळे यांना उपनगराध्यक्ष करून नगराध्यक्ष बनवण्याची आपण संधी दिली. त्या निमित्तानं त्या भागाचा या ठिकाणी आपण पूर्ण विकास केला. त्यासोबत त्या समाजामध्ये सुद्धा आपण ज्या काही त्रुटी होत्या, अनुशेष होता, तो सुद्धा या ठिकाणी सोडवण्याचा आपण त्या निमित्तानं प्रयत्न केला. या निमित्तानं आपण मराठा समाजाचा पहिला नगराध्यक्ष भरत सूर्यवंशी यांच्या रूपानं आपण औसा नगरपालिकेला दिला. असं या ठिकाणी एकूण पाच नगराध्यक्ष आपण या ठिकाणी बनवले. त्या उपर आपण स्वीकृत सदस्यामध्ये सुद्धा असं इतर समाज घटकांना, ओबीसी प्रवर्गांना आपण संधी दरवर्षी देत गेलो. मागासवर्गीय बांधवांना आपण संधी देत गेलो आणि या शहरामध्ये कोरोनाची परिस्थिती असताना सुद्धा आपण अनेक विकासाची कामं आपल्या नेते मंडळीच्या आशीर्वादानं आपण करू शकलो, याचा या ठिकाणी मला अभिमान आहे. निश्चितपणे औसाची जनता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सोबत राहील.